महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. शहापूर कसारा बायपासवर डिझेल टँकरला भीषण आग, ओम साई ढाबा जळून खाक. मुंबई नाशिक महामार्गावरील कसारा बायपास परिसरात आज सकाळी डिझेल टँकरला अचानक भीषण आग लागून मोठी दुर्घटना घडली. आगीच्या तीव्रतेमुळे जवळील ओम साई ढाबा पूर्णतः जळून खाक झाला. आगीचा भडका उडताच परिसरात दाट धुराचे लोट पसरले. परिस्थिती गंभीर होत असल्याचे लक्षात येताच मोखाना गावातील ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. ग्रामस्थांनी प्राथमिक पातळीवर आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. दरम्यान अग्निशमन दलाच्या गाड्या काही क्षणातच घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन दलाने शर्थीचे प्रयत्न करीत आगीवर नियंत्रण मिळविले. टँकरमधील डिझेलमुळे आग पुढे पसरू नये यासाठी महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी बंद ठेवण्यात आली होती. सुदैवाने या भीषण आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ढाब्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून आग कशामुळे लागली याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी.